काम करून करून चेहरा खूप थकलेला दिसू लागतो का? चेहऱ्यावर रातोरात जर ग्लो हवा असेल तर नेमकं काय करावं असं जर तुम्हाला जाणून घ्यायचं आहे तर मग हा व्हिडिओ तुमच्यासाठीच आहे. शिवाय दुसऱ्या दिवशी लगेच कुठेही कार्यक्रमाला जायचं असेल आणि त्वचा निस्तेज दिसत असेल, निर्जीव दिसू लागत असेल तर मग व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत बघा. आजच्या व्हिडिओमध्ये एक मी सोपा रामबाण उपाय तुम्हाला सांगणार आहे जो तुम्ही करून पाहू शकता. कोणता उपाय आहे तेच व्हिडिओमध्ये पाहूयात. येऊयात मुद्द्यावर. हा उपाय तुम्ही करून पाहिला ना तर मग तुम्हाला इन्स्टंट ग्लो नक्की मिळू शकतोय. उपायासाठी तुम्हाला काय लागणार आहे? दूध आणि मध. तर हा फेस पॅक तुम्हाला चेहऱ्यावरती लावल्यानंतर तुमची स्किन काही तासातच ग्लो करायला लागली असं दिसू लागेल. तसंच तुमची त्वचा निरोगी राहील. हा फेस पॅक कसा तयार करायचा आधी ते जाणून घेऊयात. दुधामध्ये असणारे जे हायड्रेटिंग गुणधर्म असतात ना ते त्वचेला मऊ मुलायम ठेवण्यासाठी मदत करतात. तसंच मधामध्ये बॅक्टेरियाच्या वाढीस प्रतिबंध करणारे गुणधर्म सुद्धा आढळतात. हा चेहऱ्यावरील मुरूम आणि डागांशी लढण्यासाठी सुद्धा काम करतं. आता पाहूयात दूध आणि मधाचा फेस पॅक तयार कसा करायचा त्याच्या स्टेप्स. रात्री झोपण्यापूर्वी त्वचा थंड पाण्याने आधी धुवून घ्या आणि हलक्या हाताने पुसून टाका. एका लहान भांड्यात 1 चमचा कच्चं दूध आणि 1 चमचा मध एवढ्याच गोष्टी तुम्हाला मिक्स करायच्यात. आता तयार मिश्रण चेहऱ्यावरती हलक्या हाताने मसाज करत अप्लाय करा. तुम्ही तुमच्या बोटांच्या मदतीने संपूर्ण चेहऱ्यावरती हा फेस पॅक पसरवू शकता. हे मिश्रण त्वचेवर लावल्यानंतर त्वचेला हलक्या हाताने तुम्हाला मसाज करत ठेवायचंय. हे त्वचेसाठी अधिक फायदेशीर ठरू शकतं. मिश्रण चेहऱ्यावर लावल्यानंतर मसाज केल्यानंतर निदान 15 ते 20 मिनिटं ठेवा आणि मग थंड पाण्याने चेहरा धुवून टाका. चेहरा धुतल्यानंतर एक चांगला मॉइश्चरायझर लावा जेणेकरून त्वचा ओलसर आणि गुळगुळीत राहण्यासाठी मदत होईल. आता तुम्ही विचार करत असाल की ह्याचा फायदा काय होईल, चला त्याचे फायदे सुद्धा जाणून घेऊयात. सगळ्यात पहिला फायदा, मॉइश्चराईज आणि glowing skin मिळेल. दूध आणि मध ह्याचं जे मिश्रण आहे ना ते त्वचेला मॉइश्चराईज करू शकतं आणि तुमची त्वचा ग्लोईंग करू शकतं. दुसरं म्हणजे अँटी एजिंग गुणधर्म यामध्ये खूप आढळतात. दुधामध्ये जीवनसत्व आणि वृद्धत्व विरोधी गुणधर्म असतात जे त्वचेचं वृद्धत्व रोखू शकतात. तिसरं, मुरुमांवर चांगला उपचार होतो. मध आणि दुधाचं हे मिश्रण त्वचेवरील मुरुमांचे डाग, पिंपल्स, पिगमेंटेशन्स हे सगळं दूर करण्यासाठी मदत करतं. चौथं, चेहऱ्यावर ग्लो येतो. हा फेस पॅक लावल्याने चेहऱ्यावर चांगला ग्लो येण्यासाठी, इन्स्टंट ग्लो येण्यासाठी मदत होते. आता काही जणांना दूध आणि मध यापैकी स्किनवर काही सूट होत नसेल अशी सुद्धा जर तक्रार असेल तर मग तुम्ही डॉक्टरांचा किंवा तज्ज्ञांचा सल्ला घेऊ शकता. शिवाय कोणताही फेस पॅक अप्लाय करण्याआधी पॅच टेस्ट करून पाहिल्याशिवाय स्किनवर काहीही डिरेक्टली अप्लाय करू नका. या व्हिडिओमध्ये इतकंच. माहिती कशी वाटली कमेंट करून नक्की कळवा. अजूनही विषय सुचवा ज्याच्यावर तुम्हाला माहिती जाणून घ्यायला आवडेल. Lokmat Sakhiच्या फेसबुक पेजला लाईक करा, यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि इंस्टाग्रामवर जाऊन फॉलो करायला विसरू नका. पाहत रहा lokmat sakhi.